आज खरंच म्हणजे बराच वेळा धनगर वस्ती शाळेला भेट झाली, परंतु आज खरंच एक वेगळा क्षण आहे. आणि सर्वप्रथम मी विठ्ठल केदारे साहेब, मुख्याधिकारी दारव्हा, यांचं खरंच म्हणजे खरंच मनापासून त्यांचं कौतुक वाटते, त्यांच्या कुटुंबाचं कौतुक वाटते. इतक्या दूरवरून येऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करणं जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या बरोबर, जी अशी शाळा आहे की जी सर, ह्या शाळेचं असं होतं की सर पाथर्डीला होते त्यावेळेस आणि त्यावेळेस माझ्याकडे चार्ज होता आणि अशीच म्हणजे भेट झालेली. एक तर तो फेसबुकला व्हिडिओ त्याच्या अगोदरही आमची ओळख होती आणि त्या निमित्ताने त्यांनी सांगितलं होतं की मी 2 वर्षांनी इथे येणार आहे म्हणजे. आणि मग बीडीओ साहेबांची त्याची खूप मैत्री होती आणि त्या निमित्ताने असं झालं की सरांनी सांगितलं की मला अशी शाळा हवी जी पूर्णपणे बंद पडायच्या याच्यात आलेली, जिथं मला करण्यासारखं काहीतरी आहे. आणि खरंच तसंच झालं. ह्या शाळेच्या बाबतीत असं झालं होतं की म्हणजे बंद पडायच्या मार्गावर शाळा होती. म्हणजे ज्यावेळेस तो 20 पटाचा GR निघाला की शाळा बंद करा, तुम्ही ते प्रयत्न करा, बंद करण्यासाठी प्रयत्न करा. आणि योगायोग असा झाला की त्यानंतर सरांची बदली झाली आणि योगायोगाने त्यांना ही शाळा मिळाली. आणि ही शाळा म्हणजे घेणार का नव्हते की ही एकतर तालुक्यापासून खूप दूर आहे, एकतर यायचं साधनं नाही, त्याच्यामुळे ही शाळा कोणीच निवडली नाही आणि त्यांना ती शाळा मिळाली. आणि शाळा मिळाल्यानंतर बीडीओ साहेबांनी त्यांना एक आश्वासन दिलं होतं की ही शाळा ज्यावेळेस तुम्ही घेताल ना त्यावेळेस तिचं पूर्ण कायापालट, जी स्ट्रक्चर लागते या शाळेसाठी, फिजिकल स्ट्रक्चर, ते सर्व पुरवण्याचं काम मी करेन. आणि त्याचाच परिपाक म्हणून तुम्ही आता पाहताय की वॉल कंपाऊंड जे आहे ते रोजगार हमी योजनेतून, म्हणजे सर म्हणजे सांगायला आनंद वाटेल आम्हाला की बीडीओ साहेब जे होते ते आम्ही बीडीओ साहेबांच्या माध्यमातून रोजगार हमीतून 60 शाळेला वॉल कंपाऊंड दिले. म्हणजे ही महाराष्ट्राचा पहिला किस्सा आहे की रोजगार हमीमधून वॉल कंपाऊंड दिले, त्यानंतर किचन शेड, त्यानंतर टॉयलेटची भरपूर म्हणजे SBM मधून काही दिले, स्वच्छ भारतमधून आणि उर्वरित निधी याच्यातून आपलं रोजगार हमीमधूनही दिलं. त्यानंतर पुन्हा अजून सरांनी बीडीओ साहेबांनी हेही केलं होतं की रेन वॉटर हार्वेस्टिंगचं बी प्रत्येक शाळेला करून घ्या. कारण अशा प्रकारे ही शाळा उभी राहिलेली सर. आणि सर आल्यापासून ह्या म्हणजे जे काय होते तुला जे अगोदरचं वैभव असायचं गत वैभव पुन्हा खरंच या शाळेला प्राप्त झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर काय आहे की बरीच मुलं पाहतात. मी माझी मुलगी जर एखादी खूप शाळा नामांकित शाळा आहे सर्व, परंतु काय होतं की मुलांना कंटाळा येतो शिकायचा, म्हणजे तेच तेच बोरिंग होतं, त्यांच्याकडे बंबार्डिंग होतं. सरांकडे अशी कला आहे ना की मुलं आज सुट्टी असूनही एवढी मुलं बसलाय तर एवढी शांत बसताय की ती कला त्यांच्याकडे की म्हणजे हसत खेळत जे शिक्षण आहे ना तो त्याच्यामध्ये सरांचा हातखंडा आहे. आणि खरंच त्यांनी म्हणजे त्या दिवशी एका पक्षाचा व्हिडिओ पाहिला किंवा पक्षाचा एक पक्षी मरून पडलेला आहे आणि त्यांनी तो उचलून विद्यार्थ्यांना सांगितलं की एखाद्या एखादा पक्षी मरून पडलाय, त्याच्या जी देहाची अवहेलना होती तीही व्हायला नको. म्हणजे ही जी मूल्य आहेत ती अशा प्रकारची मूल्य या धनगर वस्ती शाळेमध्ये शिकवली जातात. म्हणजे जे म्हणतो ना आपण की एक माणूस म्हणून जगायला भविष्यात मग म्हणजे पैशाने ह्यांनी सगळ्यांनी सर्व श्रीमंत होतील, सर्व होतील, परंतु जो मनाने मोठा आहे, ज्याच्याकडे विचारांचा वारसा आहे, अशी पिढी घडवण्याचं काम हे सर करतायत. आणि सर खरंच म्हणजे आम्हाला ना म्हणजे तुम्ही आमचे मित्र, त्याचा एवढा अभिमान मोठा आहे. आणि खरंच सर म्हणजे आजचा कार्यक्रम हा आमच्या आयुष्यातला अविस्मरणीय राहील. आणि सर्व मुलांना तुम्हाला बी एवढे भारी शिक्षक मिळालेत ना, पाहिला आम्हाला असं असतं तर आम्ही काहीही केलं असतं. म्हणजे असं आम्हाला आता कधी कधी वाटतं की सर म्हणजे आम्ही एकदम साध्या खेडेगावात शिकलेलो, की असंच तुमच्यासारखं बोर आणायला जायचं, फिरायचं बाहेर, खेळायचं कुठेही, हा एकमेकाला मारायचं, भांडण करायची, हा ते करायचं, पण अभ्यासही करायचा छान. सर जसं शिकवतात सांगतात तसंच करायचं. कारण सरांचं ऐकल्याने काय होतं, माणूस मोठा होतो. कधी काळी आम्ही तुमच्यासारखं खाली बसायचो, हा आम्हाला वाटायचं की नाही आम्ही आता यांच्यासारख्या साहेबांसारखं होईल बरं का. तुम्हाला वाटतं ना मनात आता की असं साहेबांसारखं झालं पाहिजे, असंच माझं भविष्य हे झालं पाहिजे, मी गाडी घेतली पाहिजे. त्या प्रकारे मग काय करायचं, सगळं सरांचं ऐकायचं. खेळायच्या वेळेस खेळ खेळायचा, भांडणाच्या वेळेस भांडायचं, पण अभ्यासाच्या वेळेस काय करायचं, फक्त अभ्यासच करायचा. हा तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. हा thank you.